शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नारायणगाव भाजीपाला मार्केट येथे. आज वार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी इथे आज धन्याचा आवक कालच्यापेक्षा थोडी कमी वाटते. मेथीची आवक एकदम कमी आहे आणि शेपूची आवक एकदम दोन तीन वकलच आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. दुसरं असं, आपल्याला जे हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि बाकीच्या शेतकरी मित्रांना शेअर पण करत जा आणि आपली काही प्रतिक्रिया असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये टाकत जा. तर आता थोड्याच वेळात आपण जाऊया LIVE बीट पाहण्यासाठी.
बाराशे एक, बारा एकावन्न, तेराशे तेरा एकावन्न, चौदाशे चौदा एकावन्न, पंधराशे पंधरा एकावन्न, सोळाशे सोळाशे एकावन्न, सतराशे सतराशे एकावन्न, अठराशे अठराशे एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, एकावन्न, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे बावीस, बावीसशे बावीस, बावीसशे बावीस, बावीसशे बावीस, बावीसशे बावीस, वसीम.
मेथीचा बाजारभाव बावीसशे बावीस झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
अठराशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे, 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 सव्वीसशे एकावन्न, सव्वीस एकावन्न, सव्वीस एकावन्न, सव्वीस एकावन्न, सव्वीस एकावन्न, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, किरण पिंगळे.
सव्वीसशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, सव्वीस ऐंशी, सत्तावीसशे, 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 अठराशे.
स सत्तावीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
बारा ऐंशी, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, खैरे. चला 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 चला.
गावठी धन्याचा बाजारभाव पंधरा एकावन्न झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
शे एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सतराशे, सतराशे, अठराशे, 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 संतोष शेठ.
अठराशे एक शेपूचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांचा.
एकोणीसशे, एकोणीस एकावन्न,
शेपूचा बाजारभाव एकोणीसशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी. एकोणीसशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
शे आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे, नऊशे, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे, अकराशे एक, एकावन्न, अकरा साठ, बाराशे एक, बारा बारा, तेराशे एक, तेरा तेरा, चौदाशे एक, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी,
गावठी धन्याचा बाजारभाव चौदा ऐंशी झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
तीनशे ऐंशी, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, अकराशे, अकराशे. कलर बघा. अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी. खैरे.
बारा ऐंशी गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
आठशे एक, आठशे एक, आठशे एक. गोरख काळे.
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
घेतला ना. दोन हजार एक, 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 दोन हजार एक. धन्यवाद.
धन्याचा बाजारभाव दोन हजार एक झाला आहे शंभर जुड्यांसाठी. गावठी धना आहे.
एकोणीसशे एकावन्न, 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 एकोणीसशे एकावन्न. धन्यवाद.
गावठी धन्याचा बाजारभाव एकोणीसशे एकावन्न झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न. किरण पिंगळे.
बारा एकावन्न हा धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
हजार एक, एक हजार एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एकावन्न, बारा एकावन्न, ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी. किती? बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद. रोडे.
धन्याचा बाजारभाव बाराशे नव्वद झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एकावन्न, अकराशे एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न साठ, तेरा साठ, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी. रोडे.
तेरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक हजार एक, तेराशे, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तिकडं तेराशे एक, तेराशे एक. रोडे.
धन्याचा बाजारभाव तेराशे एक झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक, बाराशे एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे कोणला? तेरा, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक. किरण पिंगळे.
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झालेला आहे आणि अशोक जातीचा धना आहे.
बारा पंचवीस एकावन्न, बारा एकावन्न ऐंशी, तेरा अकरा, तेरा अकरा. रोडे.
तेरा अकरा धान्याचा बाजारभाव झालेला आहे. अ- अशोक जातीचा धना आहे.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, चौदाशे चौदा, चौदा एकावन्न, चौदा साठ, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक. एरंडे.
अशोक जातीचा धान्याचा बाजारभाव पंधराशे एक झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
चारशे एक, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे साठ, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक.
लखन मुळे करा.
अ, धन्याचा बाजारभाव पाचशे एक झालेला आहे आणि धना ही अ, च- छो- छोटी गड्डी आहे आणि छाट काढलेली आहे.
चोवीसशे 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 तेवीस चोवीसशे गंगाळे.
धन्याचा बाजारभाव चोवीसशे एक झालेला आहे शंभर जोड्यांचा बाजारभाव आणि गावठी धना आहे.
बावीस एकावन्न, तेवीसशे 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 तेवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, चोवीसशे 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 एकच आहे, चोवीसशे चोवीसशे चोवीसशे. सागर को- ए, कोकणे करा, सागर कोकणे.
गा चोवीसशे एक धन्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
एकच वेळ, एकच वेळ. चला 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 चला, किती आहे? चला चला, तीच आहे. दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक. चला चला, दोन हजार एक, दोन हजार एक, एकावन्न, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकवीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, चोवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक. नितीन कोकणे. चला,
अ, धन्याचा बाजारभाव
बावीसशे एक, चोवीसशे अकरा कोकणे.
धन्याचा बाजारभाव चोवीस अकरा झाला आहे शंभर जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
दोन हजार एक, दोन हजार एक, हा एकवीस, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक. चला, दोन हजार एक, दोन हजार एक, एकावन्न, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, ऐंशी, तेवीस ऐंशी, तेवीस चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस चोवीस, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न, चोवीस एकावन्न. नितीन कोकणे.
धन्याचा बाजारभाव चोवीस एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, नव्वद, चौदाशे एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, पण चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी. एरंडे.
धन्याचा बाजारभाव चौदा ऐंशी झाला आहे शंभर जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
एकावन्न, नऊशे एकावन्न. काय नाव आहे?
बोला ना.
हा, वसीम करा, नऊशे एकावन्न. चला
नऊशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला, एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे एकावन्न, आठशे, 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 आठशे कोकणे.
हॅलो.
धन्याचा बाजारभाव आठशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी. धन्याची क्वालिटी हलकी आणि जरा पिवळा आहे.
पाचशे, आठशे एकावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न कोकणे. चला, तीनशे,
धन्याचा बाजारभाव नऊशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी. धन्याची क्वालिटी हलकी आहे आणि गड्डी जराशी लहान आहे.
आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, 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 धन्यवाद.
धन्याचा बाजारभाव एक हजार एक झालेला आहे. धन्याची क्वालिटी थोडीशी डाऊन आहे आणि हा अशोक जातीचा अ, धना आहे.
एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, एवढे.
सत्तर,
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे. धन्याची अ, अशोक जातीचा धना आहे आणि अ, जराशी थोडीशी क्वालिटी डाऊन आहे.
एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, एकावन्न, नऊशे एकावन्न, साठ, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, किरण पिंगळे.
धन्याचा बाजारभाव एक हजार अकरा झालेला आहे. धन्याची क्वालिटी थोडी डाऊन आहे आणि थोडासा पिवळा आहे.
सहाशे एक, सहाशे एक, एकावन्न, सातशे एक, सातशे एकावन्न, आठशे एक, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, एकावन्न, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, आहे आहे, अकराशे अकरा, अकराशे अकरा, इकडं अकराशे अकरा, अकराशे अकरा, कोकणे.
गावठी धन्याचा बाजारभाव अकराशे अकरा झालेला आहे शंभर जोड्यांसाठी आणि धन्याची क्वालिटी थोडी डाऊन आहे.
चला चला, सहाशे एक, सहाशे एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा अकरा, बारा अकरा, बारा अकरा, पंचवीस, बारा पंचवीस, राजा.
अकरा,
धन्याचा बाजारभाव बारा पंचवीस झालेला आहे. थोडी हां धन्याची क्वालिटी पण डाऊन आहे.
एक, पाचशे एक, हा हा, पाचशे एक, चला इकडं.
आमचाच वार आहे ते.
अरे पंधरा, चला, अरे पंधरा, पाचशे एक, पाचशे एक, चला इकडं.
टाकी.
पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एकावन्न, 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 संतोष शेठ.
धन्याचा बाजारभाव सहाशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्या आहे. धन्याची क्वालिटी हलकी आहे आणि अशोक जातीचा धना आहे आणि अं, गड्डी पण लहान आहे.
एकावन्न, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळाशे एक, सोळा एकावन्न, सतराशे, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, धन्यवाद.
अशोक जातीचा धन्याचा बाजारभाव अकराशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
टाक तेराशे.
एक, पंधराशे एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, एकावन्न, सोळा चालली रे.
अकरा, अरे एकावन्न अकरा घ्यायचे. अकरा,
सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न. धन्यवाद.
अशोक जातीचा धन्याचा बाजारभाव सोळा एक्कावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
अकराशे, बाराशे, बाराशे, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे, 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 चौदाशे. अमित शेवाळे.
धन्याचा बाजारभाव चौदाशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी. अशोक जातीचा धना आहे.
ऐंशी, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, मोंडा मोंडा, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ. अमित शेवाळे.
धन्याचा बाजारभाव पंधरा साठ झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
पंधराशे साठ, सोळाशे, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सतराशे पंचवीस, एकावन्न, ऐंशी, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठरा अठरा, अठरा पंचवीस, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, अठराशे साठ, अठरा सत्तर, अठरा सत्तर, अठरा सत्तर, अठरा ऐंशी, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकावन्न, एकोणीस साठ, एकोणीस ऐंशी, दोन एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी, एकोणीस ऐंशी. अमित शेवाळे.
एकोणीसशे ऐंशी गावठी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकावन्न, अठरा एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार पंचवीस, तीस, चाळीस, दोन हजार चाळीस, दोन हजार एकावन्न, दोन हजार ऐंशी, दोन हजार ऐंशी, एकवीसशे एक, एकवीस एकवीस, एकवीस एकवीस, एकवीस पंचवीस, एकवीस तीस, एकवीस एकावन्न, एकवीस साठ, एकवीस सत्तर, एकवीस ऐंशी, एकवीस नव्वद, बावीसशे एक, बावीस अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, बावीस एकावन्न, बावीस साठ, सत्तर, तेवीसशे एक, तेवीसशे एक, बाबू जाधव.
सत्तर, नव्वद, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर, देवा बाबूला.
गावठी धान्याचा बाजारभाव तेवीसशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी. गाव शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धान्याचा बाजारभाव साधारण सहाशे ते पंचवीसशेच्या आसपास झालेले आहेत. अं, मेथीचा बाजारभाव साधारण <clears throat> मेथीचा बाजारभाव साधारण अं, <clears throat> अडीच ते अं, चार हजारापर्यंत झालेले आहेत. शेपूचा बी बाजारभाव साधारण अडीच ते अं, तीन हजारापर्यंत झालेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे आणि आपल्याला जे आव हे व्हिडिओ आवडत असतील, आपल्याला अपडेट दररोजच्या दररोज पाहिजे असतील तर लाईकचं बटन दाबायला विसरू नका आणि काही आपल्या प्रतिक्रिया असतील, कमेंट असतील, त्या कमेंट आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये सांगत जा. धन्यवाद.